माल आहेत दोन नंबर क्वालिटीचा, बघू शकता गोल्टी. वैजापूर कांदा मार्केट. दादा काय भाव गेले आज?
सहाशे चाळीस रुपये.
सहाशे चाळीस रुपये. दादाचे कांदे सहाशे चाळीस रुपये गेलेत गोल्टी. गोल्टी बघू शकता. बिस्किट करायला इकडं मीडियम गोल्टा. दादा भाव का गेले आज?
तुला काय काम राहिलं का नाही?
का आठशे पन्नास रुपये.
आठशे पन्नास.
आठशे पन्नास रुपये गेले.
गाडी काढ काढली तुला समजत की माझी गाडी नाही.
आठशे पन्नास रुपये. कुठला आहे माल? कुठला आहे?
हनुमंत गावचा आहे.
हनुमंत गावचे. मीडियम गोल्ट आहे, कलर आहे मालाला, चमक आहे, बघू शकता माल. दादा भाव का गेले? हा बाराशे ऐंशी.
बारा ऐंशी.
कुठला आहे माल?
जरूर.
जरूर. पासष्ट सत्तर एम एमचं माल आहे, बघू शकता माल.
हा.
का भाव गेला दादा? चौदाशे पंधरा. कुठला आहे माल? जरूर आहे. कोणता आहे बियाणं? हा येलोराच आहे का?
येलोरा येलोरा.
बिस्किट कलर आहे, मीडियम गोल्टा बघू शकता.
अकरा ऐंशी.
का भाव गेले आज?
अकरा ऐंशी.
अकराशे ऐंशी. अकराशे ऐंशी रुपये गेले. मीडियम गोल्ट आहे तिकडं, बिस्किट कलर. राम राम. का भाव गेले?
बारा पन्नास.
बाराशे पन्नास. बाराशे पन्नास रुपये गेले. मीडियम गोल्ट आहे तिकडं, कलर आहे मालाला, चमक आहेत, बघू शकता माल. मीडियम गोल्ट आहे. का भाव गेले?
तेराशे नव्वद.
तेराशे नव्वद. तेराशे नव्वद रुपये गेले. पासष्ट सत्तर एम एमचं माल आहे. माल बघू शकता माल, कलर आहे मालाला. भाव काय गेले दादा आपले?
चौदाशे रुपये.
चौदाशे गेले.
हा, हे काय हेच आहे मालक.
चौदाशे रुपये गेले. कोणता आहे माल? कोणता आहे?
पंच पतंजली. शेत- शेतकरी.
प्रशांतचा एक बियाणं. कुठला आहे माल? वैजापूरचेच आहे का? चौदाशे किती म्हटले?
चौदाशे पाच रुपये गेला भाऊ. चौदाशे पाच ना.
पंचावन्न.
पंचावन्न.
पंचावन्न आहे ना दादा. चौदाशे पंचावन्न रुपये गेले. बिस्किट कलर, मीडियम गोल्डा बघू शकता गोल्डा. दादा का भाव गेले? एक हजार पाच रुपये. एक हजार पाच रुपये गेलेत. मीडियम गोल्ड आहेत, बिस्किट कलर गोल्डा बघू शकता. पासष्ट सत्तर एम एमचा माल आहे, बघू शकता माल. हो दादा भाव का गेले? काय भाव झाले? चौदाशे. चौदाशे पाच पन्नास. चौदाशे पन्नास रुपये गेले.
चांगला भाव एकच नंबर
चांगले गेले का? कसं काय मार्केट वैजापूर मार्केट?
एकच नंबर.
एकच नंबर, बारीक मार्केट. शेतकरी खुश झाले, चांगले गेले म्हणतात. टोकन दाखवा ना आता, टोकन द्या, टोकन भावबट्टी.
चौदाशे पन्नास रुपये गेले. चंदन ट्रेडिंग कंपनी, वैजापूर कांदा मार्केट. कुठला आहे माल?
खंडाळा.
खंडाळीचे आहे. काय नाव म्हटले?
नवनाथ कारभारी जाधव.
खंडाळून आलेत.
हो.
कोणतं आहे बियाणं?
अं, हे अं, पंचगंगा मधलं तो.
पंचगंगाचं आहे का? किती माल शिल्लक अजून?
अजून आहे दीड एकशे क्विंटल राहिला.
दीड एकशे क्विंटल आहे का? धन्यवाद काका.
हो.
माल बघू शकता. चौदाशे चौदाशे किती म्हटले?
चौदाशे पन्नास.
पन्नास. चौदाशे पन्नास रुपये.
हे पट्टी पाहून टाकून द्यायला.
मीडियम गोल्टा आहे. गोल्टा बघू शकता गोल्टा. दादा, का भाव गेले?
अकरा अडुसष्ट.
अकराशे अडुसष्ट. अकराशे अडुसष्ट रुपये गेले. मीडियम गोल्टा तिकडे. दादा, भाव का गेले? शेतकरी दादा कुठे गेले? का भाव गेले? भाव का झाले? किती म्हटले?
अकराशे पन्नास.
अकराशे पन्नास रुपये. अकराशे पन्नास रुपये गेले. मीडियम गोल्ड आहेत, बिस्किट कलर. हे का भाव गेले? हे आपले आपले आहे का?
हे माझ्यावरच आहे.
हे भाव का गेले?
अकरा पन्नास.
अकराशे पन्नास झाले. पासष्ट सत्तर एम एमचा माल येतो. माल बघू शकता, बिस्किट कलर माल आहे. काका, भाव का गेले?
चौदा छप्पन.
चौदाशे छप्पन रुपये. कुठला आहे माल?
चिंचडगाव.
चिंचडगाव. चौदाशे छप्पन रुपये गेले. इकडे पण पासष्ट सत्तर एम एमचा माल आहे, बघू शकता माल. बिस्किट कलर. ओ दादा, भाव काय गेले? तेराशे तेराशे चाळीस ऐंशी. तेराशे ऐंशी रुपये गेले. मीडियम गोल्टात बिस्किट कलर. कुठे गेले आपले?
अकरा पन्नास, अकरा पन्नास.
अकराशे पन्नास रुपये गेले. अकराशे पन्नास रुपये गेले. बघू शकता माल. गोल्टीत गोल्टी, नंबर एक क्वालिटीची गोल्टी आहेत. का भाव गेली? एक हजार पंचावन्न. एक हजार पंचावन्न रुपये गेले. एक नंबर क्वालिटीची गोल्टी आहे. दादा, भाव का गेले?
बाराशे तीस रुपये.
बाराशे तीस रुपये. बाराशे तीस रुपये गेलेत. मीडियम गोल्टा बघू शकता गोल्टा, बिस्किट कलर आहे. दादा, का भाव गेले? तेराशे तेराशे रुपये गेले.
आले कधी माहिती आमच्या इकडे येत नका आमच्या.